मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यात फाईलवर स्वाक्षरी करणं असो, निधी वाटप असो, आमदारांची कामं मार्गी लागणी असो, या सगळ्या विषयांवर वाद होताना दिसत आहेत. 2 आठवड्यांपूर्वी गिरीश महाजन आणि अजित पवार यांच्यामध्ये असाच मुद्द्यांवरून वाद झाला होता आणि आता ताजं प्रकरण आहे या मंत्रिमंडळाच्या बैठकीचं, ज्यात अजित पवार आणि एकनाथ शिंदे.
त्याला वाद म्हणण्यापेक्षा आम्ही तीन टोळ्यातल्या गँगवॉर म्हणतो. तीन गँग एकत्र येऊन महाराष्ट्राची सत्ता चालवत आहे. मुंबईमध्ये आम्ही या गँग्स अंडरवर्ल्ड कसं चालवत होत्या ते आम्ही पाहिलं आणि अंडरवर्ल्ड एकत्र येऊन अनेकदा लूट करत होत्या. आज महाराष्ट्राचं सरकार सुद्धा तीन गँग चालवत आहेत आणि मग त्या गँगच्या माध्यमातून आपापल्या लोकांची.